असं वाटतं का किंवा कोणीतरी करायला लावलं आहे? ज्यांचे फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाले की काही भाजपचे नेते असतील किंवा काही नेत्यांसोबत त्यांचे फोटो व्हायरल झाले.
वेगवेगळ्या नेत्यांसोबत त्यांचे फोटो आहेत भाजपचे.
हे
मला त्या शेवटपर्यंत काही माहिती नव्हतं, मी चौकशीसुद्धा केली नाही किंवा तो माणूस कोण आहे, परंतु नंतर मला माहिती झालं की तो भाजपचा कार्यकर्ता व्यक्ती आहे. मी जसं सुरुवातीला जेव्हा प्रेस घेतली तेव्हा सांगितलं होतं की प्रथमदर्शनी त्याच्याकडे बघितल्यावर मला तो वकिली करणारा वकील आहे असं काही वाटत नव्हतं आणि ते सत्य निघालं. तो एक भाजपचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे तशा प्रकारच्या नेत्यांशी त्याचे संबंध आणि संपर्क आहेत, त्यावरून राजकारण याच्यामध्ये आहे असं सर्वसाधारणपणे महाराष्ट्रात सगळेजण बोलायला लागले होते आणि ते खरंसुद्धा असू शकते. परंतु त्याच्यापेक्षा मला जास्त महत्त्वाचं हे आहे की बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी खरोखर गैरवर्तणुकीची एक अत्यंत चांगली व्याख्या केली पाहिजे. सरसकट कोणी काही व्याख्या करायची आणि गैरवर्तणूक काहीतरी ठरवायची अशा प्रकारची मोकळीक नसली पाहिजे आणि जे गैरवर्तणूक करणारे आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी गैरवर्तणूक केलेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
नाही, पण मग हा जो व्यक्ती होता त्या अशी तुमच्याकडे त्याची केस नाही काय नाही तरी तो अशा पद्धतीने तक्रार करू शकतो, हे चालू शकतं का?
काय आहे की इतर स्वरूपाची गैरवर्तणूक असं जे मोघम स्वरूपात म्हटलेलं आहे त्याचा गैरफायदा घेऊन त्या व्यक्तीने तक्रार केलेली असेल असं मला वाटते. तरीसुद्धा प्रक्रियेच्या स्वरूपात अशा लोकांना कायदेशीर तरतुदींचा गैरवापर करण्याची मुभा देणं हे यानंतर टाळलं पाहिजे आणि जे खरोखर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे. वकिली व्यवसायाचं शुद्धीकरण झालं पाहिजे, पवित्रता जपली पाहिजे, व्यवसाय हा व्यवसाय म्हणून राहिला पाहिजे. यासाठी बार काउन्सिल जे काही काम करणार असतील त्यांच्यासोबत मी सुद्धा काम करायला तयार आहे, परंतु सुटी काहीतरी खुली एक स्वरूपाची व्याख्या ज्यांना आपल्या मर्जीप्रमाणे वाटेल त्याचा अर्थ काढायचा असं कायद्यात कोणत्याच नसलं पाहिजे.
नाही, पण मग बार काउन्सिलवर दबाव होता असं तुमची सनद रद्द करण्यासाठी काही?
मला ते माहिती नाही बार काउन्सिलवर दबाव होता की काय, पण अशा पद्धतीचा जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय मूलभूतरित्या चुकीचा आहे असं जर सामान्यातल्या सामान्य माणसाला वाटत असेल तर बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल, bar council of Maharashtra and Goa असेल, सगळे वकील असतील, सगळ्यांनीच विचार करायला पाहिजे की न्यायिकता जपली पाहिजे, पारदर्शकता असली पाहिजे आणि प्रक्रिया जी आहे ती अत्यंत स्वच्छ आणि व्यवस्थित असली पाहिजे, तरच मग त्या न्यायाला अर्थ राहील.
Thank you.
Thank you very much.